भारती विद्यापीठ बाल विकास मंदिरात दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
आषाढ अमावस्या ही चातुर्मासातील पहिली अमावस्या असं मानलं जातं. याच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक अमावस्येला जशी वेगवेगळी वैशिष्ट्य आहेत, त्याचप्रमाणे या अमावस्येला दीपपूजनाचं महत्त्व आहे. याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील भारती विद्यापीठ बाल विकास मंदिर शिशु शाळेमध्ये बालचमूंनी बनवून आणलेल्या विविध दिव्यांचं पूजन करत दीप अमावस्या साजरी करण्यात आली. यावेळी बाल विकास मंदिर शिशु शाळेतील विविध वर्गातील विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे दिवे बनवून आणले होते. या सर्व दिव्यांचं सामुदायिकरित्या पूजन करून दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित छोट्या बालमित्रांनी आपलं मनोगत व्यक्त करत दीपपूजनाचं महत्त्व सांगितलं. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली मोहोळे यांनी भारतीय संस्कृतीतील विविध सण उत्सव यांचं स्वरूप तसंच वैशिष्ट्य सांगत साजरी करण्यात आलेल्या दीप अमावस्येची माहिती देत त्यामागचं महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितलं. सभोवतालचा अंधार हटवून वातावरण प्रकाशमान करण्याचं काम करणारा दिवा हा जीवनातील सामाजिक प्रबोधनाचं प्रतीक असल्याचं मुख्याध्यापिका वैशाली मोहोळे यावेळी म्हणाल्या. या प्रसंगी भारती विद्यापीठ बाल विकास मंदिर शिशु शाळेच्या सहशिक्षिका भाग्यश्री शिरसीकर, वैशाली शिंदे, संतोषी शेंडे, भाग्यश्री म्हेत्रे, वृषाली इनामदार, दीपा तोटद, लिपिक अनिल माने, सेविका हलसंगी आणि मोकाशी यांच्यासह विद्यार्थी तसंच पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
संदीप गॅस अप्लायन्सेस, जुन्या शेगडीवर एक्सचेंज ऑफर, वीस ते साठ टक्केपर्यंत डिस्काउंट. गॅस गिझर पाच हजार पाचशे रुपयापासून सुरुवात. हॅवेल्स प्रोडक्टवर पंचेचाळीस टक्केपर्यंत सूट. दहा हजार पर्यंतच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. सोलापूर शहरातील सर्वात मोठे गॅस आणि किचन अप्लायन्सेसचे शोरूम, तीनशे पेक्षा जास्त व्हरायटीज एकाच छताखाली. चिमणी गॅस वूड बारा हजार नऊशे नव्याण्णव रुपयापासून सुरुवात. सिंगल बर्नर शेगडी ते पाच बर्नर शेगडीचे आकर्षक व्हरायटीज उपलब्ध. तेव्हा आपले गॅस फक्त संदीप अप्लायन्सेस शोरूममधूनच. हॉटेल मेन गॅस पाईपलाईन, मंगल कार्यालय, घरगुती गॅस गिझर, कॉलेजमधील लॅब बर्नर, सोनार व टेक्स्टाईल कलर केमिकलसाठी उत्कृष्ट दर्जाची गॅस पाईपलाईन करून मिळेल. संदीप गॅस अप्लायन्सेस, तेरा, सोमवार पेठ, भावसार रोड, सोलापूर चारशे तेरा शून्य शून्य दोन. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी चोवीस आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी पंच्याण्णव शहाऐंशी.
T N S Fitness, the best rated excellence, best business award of twenty twenty-four. It's T N S Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are five thirty A M to ten thirty P M, eleven A M to one thirty P M. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact eight zero double five five zero double nine double nine. Get three months, six months or one year package and get one month free. Believe in fitness, believe in T N S. Our address, Old W I T College, New Pachapet, Sholapur.